नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण जिल्हा परिषद मार्फत निघालेल्या भरतीबाबत जी आलेली नवीन अपडेट आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. जूनमध्ये होणाऱ्या रखडलेल्या आरोग्यसेवक व ग्रामसेवक पदाच्या परीक्षा या याचं टाईम टेबल आलेलं आहे मित्रांनो. तर या टाईम टेबल बाबत आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर टाईम टेबल कसं आहे बघा. As discuss in the V C, we have scheduled the exam of the Zilla Parishad of non Pesha district exam for following Z P is being scheduled. तर मित्रांनो, ह्या पुढीलप्रमाणे डिस्कशन झाल्यानंतर पुढील जिल्ह्यांचे वेळापत्रक ठरवलेले आहे. त्यामध्ये सांगली, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे या एकवीस जिल्ह्यांची परीक्षा कशी असणार आहे. The tentative time table for the exam will be as follow. Other details will be made available in due course. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के यांची एक्झाम दहा, अकरा, बारा जून दरम्यान होईल व त्यासाठी नऊ शिफ्ट असणार आहे. दुसरे असणार आहे आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के यांची एक्झाम मित्रांनो तेरा, चौदा, पंधरा जून दरम्यान असणार आहे. याची आठ शिफ्टमध्ये एक्झाम असणार आहे. तसेच मित्रांनो, आरोग्य सेविका यांची एक्झाम मित्रांनो सोळा जून रोजी दोन शिफ्टमध्ये असणार आहे व ग्रामसेवकची एक्झाम सोळा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस जून दरम्यान बारा शिफ्टमध्ये होणार आहे. असे हे टाईम टेबल आहे मित्रांनो. तर डिटेल्स टाईम टेबल लवकरच पब्लिश होईल. हे थोडक्यात टाईम टेबल आहे. ऑनलाईन व्ही सीद्वारे डिस्कशन करून हे शेड्यूल तयार केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.